नमस्कार, सपनाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण नारळी पौर्णिमानिमित्त नारळी भात कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. नारळी पौर्णिमेला आपण नारळाचे बरेच पदार्थ बनवतो, पण खास करून आपण गूळ घालून केलेला नारळी भात बनवतो. तर हा नारळी भात अगदी पारंपरिक पद्धतीने कसा बनवायचा ते आज आपण पाहतोय. अगदी छान मोकळाच पण तरीही मऊ लुसलुशीत असा भात कसा बनवायचा ते पाहूयात. तर हा नारळी भात बनवण्यासाठी इथे मी बासमती अख्खा तांदूळ घेतलेला आहे. तर सुवासिक कोणताही तांदूळ वापरला तरीही चालेल. तर हा तांदूळ आधी आपण दोन पाण्याने स्वच्छ असा आधी धुवून घेऊयात. तर तांदूळ आपल्याला व्यवस्थित चोळून असा धुवून घ्यायचा आहे. यामधलं पाणी मी सगळं इथे काढून टाकलेलं आहे. आता यामध्ये पुन्हा आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिट हा तांदूळ असाच भिजत ठेवायचा आहे. तर बघा, जवळपास पंधरा मिनिटांनी यावरचं मी झाकण काढलेलं आहे. तांदूळ बऱ्यापैकी आपला भिजलेला आहे. आता यामधलं पाणी आपल्याला पूर्ण काढून टाकायचं आहे आणि तांदूळ निथळून घ्यायचा आहे. तर आता बनवूयात. तर इथे मी एक कुकर गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये एक चमचा आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. तर तूप वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला चार ते पाच लवंगा घालायच्या आहेत आणि दोन इंचाचे दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत आणि एक काही सेकंदभर याला आपण तुपावरती भाजून घेऊयात. आणि आता आपल्याला यामध्ये निथळून ठेवलेला तांदूळ घालायचा आहे आणि हा तांदूळही आपल्याला छान मंद आचेवरती एक दोन तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. तांदूळ तुपावरती थोडासा परतून घेतल्यामुळे छान मोकळा सळसळीत होतो. तर बघा, मी एक मिनिटभर हा तांदूळ परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मी एका गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपला एक वाटी तांदूळ होता, तर त्याच्या दुप्पट म्हणजे दोन वाटी पाणी मी गरम करायला ठेवलं होतं आणि पाणी उकळल्यानंतर मी या भातामध्ये घातलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. गरम पाणी घातल्यामुळे भात जास्त चिकट होत नाही. तर बघा, अगदी दोन ते तीन चिमूट मी यामध्ये मीठ घातलेले. भात आपण गोड बनवणार आहोत, त्यामुळे मिठाचं प्रमाण अगदी बेताचंच ठेवायचं आहे. तर आता या कुकरला आपण झाकण लावूया आणि या कुकरच्या आपण दोन शिट्या करून घेऊयात. तर कुकरच्या शिट्या होत आहेत तोपर्यंत इकडे मी नारळ किसून घेतलेला आहे. तर बघा, त्यावरचे जो काळा भाग आहे तो मी काढून टाकलेला आहे, म्हणजे भातामध्ये जास्त कचकच लागत नाही. तर तुम्ही नारळ खोवून घेतला तरीही चालेल. मी बारीक किसणीवरती तो किसून घेतलेला आहे. आणि इथे मी अगदी दहा ते पंधरा काजू पाकळ्या आणि सात आठ बदामाचे काप घेतलेले आहेत. तर कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या. कुकर थंड झाल्यानंतर कुकर मी उघडलेला आहे. तर आधी आपल्याला हा भात मोकळा करून घ्यायचा आहे. तर उलथण्याची जी पाठीमागची बाजू आहे त्याच्या साईडने आपण हलक्या हाताने हा भात मोकळा करून घेऊयात, म्हणजे यामधली जी शीतं आहेत ती जास्त तुटणार नाहीत.
आणि अगदी अखंड अशी ही शीतं आपली तयार होतील. तर बघा व्यवस्थित हा भात मी मोकळा करून घेतलेला आहे. तर आता एक कढई मी इथे गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काजू आणि बदामाचे काप तळून घ्यायचे आहेत. तर बघा अगदी मध्यम आचेवरती हलक्या गुलाबी रंगावरती हे काप छान तळून घेऊयात, म्हणजे ते खाताना मस्त क्रंची लागतात. तर बघा काप इथे तळून झालेले आहेत. आपण तुपामधून हे काढून घेऊयात. आता या तुपामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर दीड कप गूळ मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. तर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजला त्याच वाटीने गूळ देखील घ्यायचा आहे. तर एक वाटी तांदूळ होता त्यासाठी मी दीड वाटी इथे गूळ घेतलेला आहे. आता लगेच आपण यामध्ये किसून ठेवलेला खोबऱ्याचा किस घालायचा आहे. तर किस देखील मी दीड वाटीच घेतलेला आहे. तर आता हे गूळ आणि खोबरं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला आपण थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत हे आपल्याला असंच मध्यम आचेवरती परतत राहायचं आहे. यामध्ये बघा आपण पाणी अजिबात घातलेलं नाही आहे, त्यामुळे जोपर्यंत यामधला गूळ वितळत नाही आहे तोपर्यंत हे आपल्याला असंच मध्यम आचेवरती मिक्स करत राहायचं आहे. तर बघा गूळ इथे छान असा वितळला गेलेला आहे. आता या गुळाच्या पाकामध्ये हे खोबरं थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी हे आपण एक दोन ते तीन मिनिट असंच परतून घेऊयात. एक दोन तीन मिनिट याला आपण परतून घेतलं, बऱ्यापैकी गुळाचा पाक यामधला आटलेला आहे. तर आता आपण यामध्ये जो मोकळा करून ठेवलेला भात आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर काजू आणि बदामाचे तळलेले काप देखील घालायचे आहेत आणि अगदी हलक्या हाताने हे व्यवस्थित आपण या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अगदी हलक्या हाताने हे मिसळायचं आहे, जेणेकरून यामधली जी भाताची शीतं आहेत ती तुटणार नाहीत. तर गॅसची फ्लेम इथे मी अगदी लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरच हे आपल्याला असंच परतत राहायचं आहे. तर बघा भात या गुळामध्ये अगदी छान असा मिक्स झालेला आहे. तर आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक चार ते पाच मिनिट याला असंच शिजू द्यायचं आहे. तर बघा साधारण पाच मिनिटांनी यावरचं मी झाकण काढलेलं आहे. तर इथे या भाताला छान दणदणीत अशी एक वाफ बसलेली आहे. तर आता आपल्याला गॅसची फ्लेम इथे बंद करायची आहे आणि अशा प्रकारे इथे आपला नारळी भात तयार झालेला आहे. तर हा भात आपण गरमागरमच सर्व करूयात. तर इथे बघू शकता भात आपला अगदी छान मऊ लुसलुशीत असा झालेला आहे आणि मस्त सुगंध दरवळतोय. तर अशा प्रकारे इथे आपला मस्त गरमागरम मऊ लुसलुशीत असा नारळी भात तयार झालेला आहे. यावरून थोडासा ओला नारळाचा किस घालून आपण याला गार्निश करूया.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील हा नारळी भात नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.